श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 18 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल दशमी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा आणि सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे लाभ देणार आहे. आज तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेऊ शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली द्विधा मनस्थिती दूर होण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभलेली आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या विपरीत परिस्थितीवर आज तुम्ही प्रहार करू शकता, मात करू शकता. आजचं ग्रहमान हे तुमच्या दृष्टीनं अतिशय अनुकूल आहे, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये गतिमानता देणार आहे. आज तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा वाढवणारा देखील आहे. आज तुम्हाला संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा आपलं मतप्रदर्शन करू नये. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात त्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत, त्याचा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठा लाभ संभवतो. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, आर्थिक क्षेत्रामध्ये काही गुंतवणुकी करणं यासारख्या कामांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला गतिमानता देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देऊ शकतो. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कार्याचा दबदबा वाढेल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्हाला संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे, त्यामुळे परिस्थिती आणि प्रसंगांचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज अनपेक्षितपणे तुम्हाला काही लाभ घडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा आनंदी आणि उत्साही जाईल. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही मोठे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वैद्यकीय क्षेत्र, कृषी क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. आजचा दिवस हा तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे आणि तुमच्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये क्लिष्टता वाढवणारा ठरू शकतो. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाईल. बढती, बदली किंवा पगारवाढी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. त्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा आणि मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर खर्चाच्या प्रमाणातही वाढ करणार आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून तुम्ही निर्णय घ्यावेत किंवा वागावं. आजचं ग्रहमान हे सरकारी अधिकाऱ्यांनी सावधपणे निर्णय घेण्याचं आहे.